हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. ताईंनो, कशा आहात? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर आज आपली दिवसाला सुरुवात झालेली आहे एक्सरसाइजपासनं. तर कामं म्हणाल तर माझी झालेली आहेत काही आणि काही राहिलेली आहेत. तर कुठलीही एक्सरसाइज करताना आपल्याला वॉर्मअपपासून सुरुवात करायची असते. वॉर्मअप केलं ना, जे आपले जॉईंट आहेत ते आपल्याला ढिले करून घेतले, म्हणजे हलवून घेतले ना की इंजरी होण्याची शक्यता म्हणजे खूप कमी प्रमाणामध्ये होते. तर त्यामुळे कुठलीही एक्सरसाइज करताना आपल्याला आहे ना असं काहीतरी आपल्या शरीराची थोडीफार हालचाल करून घ्यायची आहे. कमीत कमी 5 मिनटं घेऊ शकता किंवा नसेल वेळ तर थोडंसं कमी 1-2 मिनिट तरी असे वॉर्मअप आपल्याला करून घ्यायचं आहे. तर आज आहे ना सगळे एक्सरसाइज आहेत आपल्या, त्या सगळे पोटावरचा जो घेर आहे ना, जो ओटीचं पोट म्हणू शकतो आपल्या, किंवा जो साईडचा फॅट आहे ते कमी करण्यासाठी घेऊन आलेले आहे. कारण माझं अजूनही थोडंसं ओटीपोट मला दिसत आहे, तर त्यासाठी मी या एक्सरसाइज करत आहे. आणि याच एक्सरसाइजनं माझ्या बऱ्यापैकी पोटावरचा भाग म्हणा किंवा साईड फॅट आहे म्हणा तो कमी झालेला आहे. म्हणजे खूप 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 माझं वजन याच एक्सरसाइजनं कमी झालेलं आहे आणि फिट व्हायला मी सुरुवात झालेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला जेवढं पायामध्ये अंतर ठेवता येईल ना तेवढं अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हात असे आपल्याला घट्ट धरून ठेवायचे आहेत, जसं तुम्हाला जमेल तसं. असं नाही बाबा की मी या पद्धतीने पकडले आहेत तर तुम्ही त्याच पद्धतीनं पकडायला पाहिजेत. आणि होईल तितकं स्लो आपल्याला जेवढं वाकता येईल, जेवढं तुम्हाला जमेल, जेवढं तुमच्या शरीराला शक्य आहे तेवढं असं झुकायचं आहे. आणि जातं कसं आपण दळतो ना त्या प्रकारे आपल्याला हे दळायचं आहे, जेवढं तुम्हाला वेळ जमेल तेवढं. आणि जर तुम्हाला वाटलं की बाबा पाठीमागे जातानाही मी थोडीशी अशी पाठीमागे जाऊ शकते तर तुम्ही त्या पद्धतीने हे करू शकता किंवा मी ज्या प्रकारे करत आहे त्या प्रकारेही करू शकता. तर पाहू शकता तुम्ही करताना आपल्याला जाणवतं एकदम पोटावरती आपल्या ताण येतो. जो ओटीचं पोट आहे ना या एक्सरसाइजनं ते दबल्या जातं. आणि ओटीचं खालचं बघा, वरचं पोट जरी नसलं आपल्याला तरी ओटी पोट असतं, तर ते पोट काही केल्या कमी होत नाही. तर ही एक्सरसाइजनं माझ्या बऱ्यापैकी ओटी पोट माझं कमी झालेलं आहे. पण ही एक्सरसाइज आपल्याला रिकाम्या पोटी करायची आहे. जर तुम्ही फक्त कोमट पाणी घेतलेलं असेल किंवा लिंबू पाणी घेतलेलं असेल तर ठीक आहे, पण होईल तितकं एक्सरसाइज रिकाम्या पोटी करा किंवा जेवण झाल्याच्या नंतर 2 ते 2.5 तासाच्या नंतर केली तरी चालेल. तर दोन्ही प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला वाटतं खूप स्लो आहे, पण स्लो आहे पण खूप प्रभावी आहे. आणि अशा जर शांत मनानं शांत चित्तानं जर एक्सरसाइज आपण केल्या तर त्याच आपल्या शरीरावरती काम करतात. आणि हे मी जसे एक्सरसाइज करत आहे ना तेव्हापासून मला समजलेलं आहे. नाहीतर मीही पहिले एक्सरसाइज करायची, पण अशा खूप फास्ट, खूपच हे म्हणजे घाम येतो. आणि जेवढं तुम्ही स्लो एक्सरसाइज करताल त्या एक्सरसाइजनंही आतून आपली बाहेरून तर बॉडी गरम होतेच, पण आतून आपली बॉडी गरम होते आणि पटकन चरबी वितळायला आपल्याला मदत होते. तर ही दुसरी एक्सरसाइज आहे. त्यामध्येच आपल्याला हे आहे ना, जो मानेचा भाग आहे, जो एक्स्ट्राचा फॅट असतो बघा आपल्या गळ्यावरती, मानेवरती, माझ्या तर खूप होता आणि अजूनही आहे. तर हे कमी करायचं असेल तर आपल्याला असं पाठीमागं जायचं आहे, तिथं 5 ते 6 सेकंद आपल्याला होल्ड करायचं आहे. नंतर आपल्याला समोर यायचं आहे. जेवढे आपले हात पुढं जातील शरीर आपलं तेवढं खेचण्याचा प्रकार करायचा आहे. आता बघा माझं एवढंच जात आहे तर मी एवढ्यावरतीच थांबत आहे. तुम्हाला वाटलं की बाबा आपलं यापेक्षा जास्त जात आहे तरी जास्त घ्यायचं आहे आणि होल्ड करायचं आहे. प्रत्येक एक्सरसाइज हे आपल्याला होल्ड करायचं आहे. नंतर दोन्ही पाय आपल्याला जवळ घ्यायचे आहेत. एक पाय असा लांबवायचा आहे आणि दुसरा पाय आपला बरोबर आकडून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या पायाच्या मांडीला तो पाय पंजा चिटकून द्यायचा आहे. आणि या प्रकारे आपल्याला दुसऱ्या हाताने पाय पकडायचा, त्याचा पंजा आपल्याकडे खेचण्याचा प्रकार करायचा आहे आणि दुसरा हात आपल्या एकदम कानाच्या वरतून गेला पाहिजे आणि तिथंही आपल्याला होल्ड करायचं आहे. कमीच कमी इथं तुम्ही 15 सेकंदपर्यंत होल्ड करू शकता. ताई आम्हाला शक्य नाही आहे तर तुम्ही 10 सेकंद करा किंवा त्याहूनही शक्य नाही आहे तर 5 सेकंद तर तुम्ही करू शकता. कमीत कमी 5 सेकंद तरी होल्ड करा. बघा तुम्ही जर साईडचा फॅट असेल ना आपल्या दंडावरती म्हणा किंवा पोटावरती म्हणा, तो फॅट आहे ना जाण्यास खूप म्हणजे खूप मदत होते. आणि होईल तितकं आपल्याला इथं होल्ड करायचं आहे. असं जाणून घ्यायचं आहे की आपलं शरीर असं कमी होत आहे, असं खिचल्या जात आहे, आपल्याला थोडाफार त्रास झाला पाहिजे तेव्हाच आपलं वजन कमी व्हायला मदत होते. एकदम असं फील करायचं आहे आपल्याला की हा बाबा एकदम लवचिक आपलं शरीर आणि होतं. तर खरंच ह्या एक्सरसाइजपासून करायलापासून आहे ना एवढं आपल्या मनाला शरीरावरती तर असर होतोच, पण मनावरतीही खूप खूप असर होतो. खूप छान छान विचार येतात डोक्यामध्ये. होईल तितकं आपण खुश राहतो, इतरांनाही खुश ठेवतो आणि उत्साह आनंदा म्हणतो ना तो वेगळ्याच प्रकारचा येतो. जसं मी आता 2 महिने झाले एक्सरसाइज करत आहे, अगोदर मीही लक्ष देत नव्हते, पण 2 महिन्यापासून जशी सुरुवात केलेली आहे ताईंनो, त्यामध्ये माझ्यामध्ये खूप म्हणजे काय खूप चेंजेस झालेले आहेत. वजन तर कमी झालेलंच आहे, पण मेंटली फिट झालेली आहे मी आणि फिजिकलीही फिट आहे. तर ही एक्सरसाइज कमीत कमी आपल्याला 5 ते 10 मिनटं तरी तुम्ही जेवढं तुम्हाला शक्य आहे ना तेवढं करू शकता. कारण ही जरी एक एक्सरसाइज केली तर ह्या एक्सरसाइजनं आपल्या दंडाचा भाग कमी होतो, मांड्याचा भाग होतो, जो साईड फॅट आहे तोही कमी होण्यास मदत होते. म्हणजे एक्सरसाइज एक आणि फायदे अनेक म्हणतो ना तो प्रकार आहे. आणि जर तुम्हाला डान्सची आवड असेल तर असं आहे ना योगामधले एक्सरसाइज निवडायच्या, जेणेकरून एकदम असं शरीर आपलं खिचल्या जातं आणि खूप छान असर होतो शरीरावरती. तर ही एक्सरसाइज मी कमीत कमी 5 मिनटं केलेली आहे आणि एकदम असं फील करून, फील करत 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 आणि एकदम असं शांत तुम्हाला गाणे म्हणा किंवा नामस्मरण म्हणा, मी तर नामस्मरण लावत असते कारण मला स्वामींचं नामस्मरण खूप आवडतं. तर मी कुठल्याही स्वामींचं नामस्मरण लावून देते किंवा नामजप लावून देते आणि त्या नामामध्ये गुंग होऊन मी एक्सरसाइज करायला सुरुवात करते. तर मला असं वाटतही नाही की मी एक्सरसाइज करत आहे आणि हे खूप पहिलं करायला पाहिजे होतं मी, पण चला देर आहे दुरुस्त आहे. तर तुम्ही असा प्रकार करू शकता मैत्रिणींनो. वजन कमी करायचं आहे तुम्हाला तर या गोष्ट जी एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करून वजन कमी करायचं आहे. आणि आहारामध्ये म्हणाल ताईंनो तर मी चहा सोडलेला नाही आहे, कॉफी सोडलेली नाही आहे, कुठलाच आहार बंद केलेला नाही आहे, फक्त प्रमाण थोडंफार कमी केलेलं आहे. जर मी 4 वेळा चहा घेत होते तर त्यामधला आता 2च वेळा घेत आहे किंवा 2 वेळा घेत होते तर त्यामधला आता 1 वेळा घेत आहे. हे प्रकार करायचा आहे. 2 चपात्या खात होते तर त्यामधली 1 चपाती खायची आहे, 2 वाट्या भात असेल तर 1 वाटी भात करायचा आहे, असं थोडंसं प्रमाण. आणि जो 32 वेळा चावून म्हणतो ना आपण, तर खरंच खूप असरदार आहे. नाही तुम्हाला शक्य 32 वेळा चावणं मलाही शक्य नाही आहे, कारण कधी तोंडातला घास संपून जातो, तपास लागत नाही. पण होईल तितकं तुम्ही जास्त चावण्याचा प्रयत्न करायचा आहे. 4-5 आपण आपल्याला कशी सवय असते ना, तोंडामध्ये घास टाकला की आपण ते 4 ते 5च वेळा चावतो आणि लगेच गिळून घेतो. तर तसं करायचं नाही. कमीत कमी 15, 16, 17, 18 होईल तितकं तुम्हाला तुम्ही चावून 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 खायचं आहे. तर त्यानेही खूप प्रभाव पडतो शरीरावरती. आणि अशा छोट्या मोठ्या एक्सरसाइज नाही तुम्हाला एक शक्य 1 तास करणं शक्य नाही, तुम्हाला 2 तास करणं शक्य, पण होईल तितकं कमीत कमी दिवसामध्ये 15 मिनटं, 10 मिनटं, 5 मिनटं तरी स्वतःसाठी वेळ काढायचाच आहे आणि होईल तितकं स्वतःला वेळ द्यायचा आणि ह्या छोट्या छोट्या एक्सरसाइज ह्या आपल्याला करायच्या आहेत. तर बघा ही एक्सरसाइज आहे. तर ही एक्सरसाइजमध्ये काय करायचं, आपल्याला दोन्ही पाय समोर घ्यायचे आहेत आपल्या आणि एकदम असे पुढं स्ट्रेट करायचे, पंजे आपल्याकडं मागं मोरे करायचे, हाताने आपले पंजे पकडायचे आहेत. आणि इथंही होईल तितकं आपला मान जी आहे आपली ती पायांकडं झुकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ह्यानंही खूप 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 म्हणजे फायदा होतो आपल्याला, आपली पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. बऱ्याच गोष्टी आहेत आपल्या पोटावर त्याचा दाब पडतो तर खालचं ओटी पोटाला असं एकदम आहे ना घाम येतो. इथंही आपलं होल्ड करायचं आहे. प्रत्येक एक्सरसाइजमध्ये जेवढं तुम्हाला शक्य आहे ना तेवढं होल्ड करायचं आहे, थांबायचं आहे, आपल्याला आपल्या शरीराला वेळ द्यायचा आहे, आपल्या स्वतःला वेळ द्यायचा आहे. घाई अजिबात करायची नाही. थोडीफार जरी तुम्ही घाई केली ना की मग काहीतरी त्रास होतो आपल्याला, त्यामुळे होईल तितकं शांत करायचं आहे. आणि नंतर ना दोन्ही हात आपले एकदम पाठीच्या पाठीमागं ठेवायचे आहेत आपल्याला आणि एकदम असं ताट बसण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि पंजे आपल्याला मागं पुढं मागं पुढं करायचे आहेत, म्हणजे एकदम जे पायाचे स्नायू आहेत ना ते असे एकदम आपले ताट होतात.
पुढं मागं घेतली की ताठ होतात, पुढं घेतले की असे सैल होतात. तर ते स्नायू म्हणजे आपलं मग कुठं नाडी वगैरे नस वगैरे काही दबलेली असेल, काही जणांना पायांचा वगैरे त्रास असतो बघा, कमरेचा त्रास असतो, तर कुठे एका ठिकाणी स्नायूचं दबलेले असतील तर ते ह्या एक्सरसाइज नाही ना म्हणजे असे हे मोकळे व्हायला मदत होतात. तर तुम्ही नक्की अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत हो. आपण कसं ना इथं दुखलं आपलं, तिथं दुखलं आपलं, हेच धरून बसतो, पण त्याचा मार्ग काहीच काढत नाही. होईल तितके आपण गोळ्या खायचा प्रयत्न करतो, पण हे न करता आपण जर स्वतःला वेळ दिला, एक्सरसाइज करायला सुरुवात केली, थोडासा वेळ स्वतःला दिला तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. फक्त थोडासा वेळ लागतो. असं नाही बाबा की मी एक दिवस केलं की लगेच मला फरक पडणार आहे, असं अजिबात होत नाही, कुठल्याच गोष्टीत होत नाही आहे. त्यामुळे स्वतःला आपल्याला वेळ देणं हे खूप जरुरी आहे, गरजेचं आहे. एवढं सुंदर सुरेख शरीर आपल्याला देवानं दिलेलं आहे, पण त्याची सगळी आपण वाट लावून टाकलेली आहे. अजिबात म्हणजे सगळ्या आपण छोटीशी 100 रुपयाची गोष्ट घेतली तर त्याकडं आपण लक्ष देतो की ही गोष्ट खराब नाही झाली पाहिजे, आपण याला 100 रुपये दिलेले आहेत. पण देवाने एवढं छान आपल्याला सुंदर शरीर दिलेलं आहे, त्याची मात्र आपण अजिबात काळजी घेत नाही. त्याला जे गोष्टी पाहिजेत त्या अजिबात देत नाही. हां, एक गोष्ट करतो आपण, त्याला गोळ्या औषधं म्हणाल ते मात्र भरपूर प्रमाणामध्ये देतो. कारण थोडंसं दुखलं की चला डॉक्टरांकडे, ते मग भरपूर गोळ्या देतात. ते तो आपल्याला असं सांगत नाहीत की तुम्ही एक्सरसाइज करा, व्यायाम करा, असं सांगत नाहीत, कारण त्यांचाही आणि काही काही जण सांगतातही तरी आपण ऐकत नाही, असं आहे. तर हे डॉक्टरकडे जाणं जर बंद करायचं असेल तर रोजचा 1 तास मी तर म्हणजे आपल्या शरीराला देणं जरुरीच आहे. आणि बघा, साध्या सिंपल एक्सरसाइज केलेल्या आहेत तरी एकदम घाम मला आलेला आहे. आणि कारण आता तर पाऊस चालू आहे तरीही खूप घाम येत आहे मला. तर आता झालेल्या आहेत माझे एक्सरसाइज. लास्ट एक्सरसाइज आहे ही, जी आपले कमरेचा भाग आहे ना तो कमी करण्यास मदत होते. कमरेचे जे जॉईंट आहेत ते आपले लवचिक करायला मदत करते. जो मांड्याचा फॅट आहे तो कमी होण्यास मदत होतो. जो ओटीपोट आहे ते कमी होण्यास मदत होते. जे आपण खाल्लेलं अन्न आहे ते पचायला एकदम असं पटकन पचण्यासाठी ही एक्सरसाइज करायची. तर ही एक्सरसाइज तुम्ही जेवणाच्या नंतर 2 तासाच्या नंतर कधीही करायची आहे. पण मन आपलं तेवढं शांत ठेवायचं आहे, चित्त आपलं एक्सरसाइजच्या ठिकाणी ठेवायचं आहे. एक्सरसाइज आपण इथं करत आहे आणि मन आपलं आपल्या माहेरी आहे म्हणा किंवा इतर दुसऱ्या ठिकाणी आहे म्हणा, असं अजिबात करू नका मैत्रिणींनो. थोडासा वेळ द्या शरीरालाही. ही आपली खूप मोठी प्रॉपर्टी आहे, पण हे आपल्याला समजत नाही. तर चला, I hope थोडासा ही व्हिडिओ तुमच्या फायद्याचा असेल तर नक्की लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझ्याबरोबर लाईव्ह एक्सरसाइज करायला आवडत असेल तर मला नक्की एस म्हणून सांगा कमेंटमध्ये. मी नक्की तुमच्यासाठी लाईव्ह एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही तुमच्या घरी करा, मी माझ्या घरी करेल. आणि ही करत करत हे बघा, तोंडाची ही एक्सरसाइज मी करून घेतलेली आहे. जे एक्स्ट्राचे गाल आहेत ते कमी होण्यासाठी ही एक्सरसाइज आहे. तर अशा साध्या सिंपल एक्सरसाइज करा, हेल्दी राहा, फिट राहा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. Shri Swami Samarth. Thanks for watching.